Shree Swami Samarth. मित्रांनो, चांगले दिवस दाखवण्याआधी स्वामी परीक्षा घेतात. त्या संकट काळात न डगमगता ही प्रार्थना करावी. स्वामी नक्कीच तुम्हाला बळ देतील. सगळे दिवस सारखे नसतात. सुखदुःखाचा ससेमिरा सुरूच राहतो. आनंदाचे दिवस निघून जातात, पण दुःखाच्या क्षणी देवाची आठवण येते. सुख मलाच का the less हे आपण देवाला विचारत नाही, मात्र माझ्याच वाट्याला दुःख का the less असा देवाला जाब विचारतो. देव मदत करत नाही म्हणून त्यालाच बोल लावतो. त्याऐवजी आहे ती स्थिती स्वीकारून संकटाला सामोरे जाण्याची ताकद देवाकडे मागायची. स्वामी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढा मोठा दिलासा असतानाही डगमगण्याची गरज नाही. त्याऐवजी पुढील प्रार्थना आपल्या रोजच्या उपासनेत समाविष्ट करा. केवळ शब्द नाही, तर त्यामागील भाव समजून उमजून म्हणा. त्यामुळे मन स्थिर शांत होईल, विचार थांबतील आणि पूर्णपणे समर्पण भाव जागृत होईल. अशा स्थितीत स्वामींना विनंती करा. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ शीन देऊ हृदयी वसशी, परी नच दिसशी कैसे तुझ पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू बोधुनी दाविशी इहपर नश्वर मनी उठला बाऊ. कोण कुटील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चिल सम सकला पाहू. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. स्वामी कृपा प्राप्त करण्यासाठी आपण आपली योग्यता वाढवली पाहिजे. गरिबाला मदत करणे, मोठ्यांचा मान राखणे, सेवा करणे, लहानांना समजून घेणे, रागावर नियंत्रण ठेवणे, सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध निर्माण करणे, मुख्य म्हणजे माणुसकी जपणे, या गोष्टी जे लोक करतात ते स्वामींच्या कृपेस पात्र होतात. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, हे गुपित कायम लक्षात ठेवा. कोणी कसेही वागले तरी आपण प्रामाणिकपणे वागत असू तर आपल्या कृतीवर स्वामी लक्ष ठेवून आहेत. आपले कार्य त्यांना समर्पित करून देवकार्य करणे हेच अपेक्षित आहे. जो ही सूत्री सांभाळतो भगवंत त्याचे रक्षण करतो. त्यामुळे संकट काळात उदास न होता मनोभावे स्वामींना या प्रार्थनेतून आर्त साद घाला. स्वामी निश्चित तुम्हाला मदत करतील.